आकाशवाणी नागपूर विना डोंगरवर आपल्याला ठळक बातम्या देत आहे प्रबोधन प्रशिक्षण आणि संशोधन यांच्या माध्यमातूनच लोकशाही अधिक समृद्ध होते असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं विधानपरिषद सभागृहात वी स पागे संसदीय प्रशिक्षण केंद्रातर्फे प्रकाशित संदर्भ ग्रंथ मालिकेतील द्वितीय ग्रंथाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते आज झालं त्यावेळी ते बोलत होते कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार उपसभापती डॉ नीलम गोरे प्रामुख्यानं उपस्थित होत्या कन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्री सी आय आय वेस्टर्न रिजन यांच्या वतीनं आयोजित सी आय आय फूड प्रोसेसिंग कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस नागपुरात संपन्न झाली या परिषदेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतीला आधुनिक ॲग्री बिझनेसमध्ये रूपांतरित करण्याची गरज अधोरेखित केली महाराष्ट्राला जागतिक दर्जाचं अन्न प्रक्रिया केंद्र बनवण्यासाठी उद्योग आणि गुंतवणूकदारांनी राज्यासोबत भागीदारी करावी असं आवाहनही त्यांनी केलं आगामी महानगरपालिका जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांसाठी ऑफलाईन उमेदवारी अर्ज दाखल करता येतील असं महाराष्ट्र राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी आज सांगितलं आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींसोबत राज्य निवडणूक आयोगाची आज मुंबईत बैठक झाली त्यावेळी ते बोलत होते नागपूर आणि अमरावती जिल्ह्यातील वैद्यकीय शिक्षण आणि आरोग्य विभागाशी संबंधित प्रलंबित कामं आणि प्रस्ताव तातडीनं मार्गी लावण्याचे निर्देश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत नागपूर विधानभवन इथं आज पार पडलेल्या एका उच्चस्तरीय बैठकीत ते बोलत होते इतर मागासवर्ग बहुजन कल्याण संचालनालयाच्या डब्ल्यू डी डॉट महाराष्ट्र डॉट ओ व्ही डॉट इन या संकेतस्थळाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विधानभवन इथल्या मंत्रीपरिषद सभागृहात झालं समाजाच्या गरजा केंद्रस्थानी ठेवून अभाव ते प्रभाव या दिशेनं संशोधन व्हावं असं प्रतिपादन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कुलगुरू डॉ मनालिक क्षीरसागर यांनी केलं विद्यार्थी विकास विभागाच्या वतीनं अंजुमन अभियांत्रिकी आणि तंत्रज्ञान महाविद्यालयात आयोजित विद्यापीठ स्तरीय आविष्कार संशोधन स्पर्धेचा समारोप त्यांच्या उपस्थितीत झाला या स्पर्धेतून सर्वोत्कृष्ट अठ्ठेचाळीस संशोधन प्रकल्पांची निवड परभणी इथं होणाऱ्या राज्यस्तरीय आविष्कार स्पर्धेसाठी करण्यात आली विदर्भात आज गोंदिया इथं नऊ पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस इतक्या सर्वाधिक किमान तापमानाची नोंद झाली नागपूर इथं दहा अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवण्यात आलं दरम्यान विदर्भात गेल्या दोन दिवसांपासून थंडीमध्ये आंशिक घट झाली आहे याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल नमस्कार